नमस्कार, Alibag chi Lifestyle या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार ओल्या काजूची भाजी किंवा मग काजूmasala. तर चला रेसिपी बघूयात. गरम पाण्यात काजू भिजत घालायचे म्हणजे सालं पटकन निघतात. लागणार साहित्य बघूयात आपण. पहिलं वाटणाला काय काय लागतं ते बघूयात. ड्रायफ्रूटमधले हे काजू आहेत, उभा कांदा चिरून घेतला, एक सुकी मिरची आणि उभा टोमॅटो चिरून घेतला आणि हे ग्रेव्हीसाठी लागणार आहे कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण. तेलावर काजू परतून घेऊया. तुम्ही तुपातही परतू शकता, मी तेल घेतलं आहे. हे आपण वाटणासाठी बनवतोय, तर त्यात कांदा परतून घेऊया आपण. काजू थोडे लाल झाल्यावर कांदा टाकलाय, टोमॅटो टाकूया. हे मी अर्ध टोमॅटो घेतलं, अर्ध टोमॅटो ग्रेव्हीसाठी आणि अर्ध टोमॅटो वाटणात. एक सुकी काश्मीरी मिरची टाकली आहे मी त्यात कलरसाठी. ग्रेव्ही बनवूयात आपण आता. तेलावर मी एक तेजपत्ता, दोन वेलची, हिरव्या वेलची, जिरं आणि दालचिनी टाकून परतून घेऊया ते पण. आलं लसूण बारीक कापलेलं आहे ते आपण तेलावर टाकतोय.
बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे आपण त्यात. कांदा थोडा मऊ झाला की त्याच्यातच टोमॅटो पण टाकून घेऊयात. हळद आणि घरचा मसाला टाकायचा त्यात. तुम्ही मालवणी मसाला असेल तर तो पण टाकू शकता. हे आपण केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे काजू कांदा टोमॅटोचं. थोडं पाणी टाकलं आहे मी. काजू गोळे टाकून घ्यायचे. एव्हरेस्टचा किचन किंग मसाला टाकला आहे मी आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार. फ्रेश क्रीम तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलीत तरी चालेल. नक्की करून बघा अशी रेसिपी, खूप झटपट होते आणि खूप टेस्टी लागते, अगदी हॉटेलसारखी. Thank you.